मित्रांनो, माझी तुझी रेशमगाठ मालिकेतील बालकलाकार मायरा वायकुळ सोशल मीडियावर नेहमी चर्चेत असते. तिच्या रील्स आणि फोटोंना नेटकरी पसंती देतात. मात्र सध्या ती आता प्रचंड ट्रोल झाली आहे. नाच ग घुमा हा मायराचा नवा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या सिनेमाच्या प्रमोशन निमित्ताने मायराने मुलाखती दिल्या. या मुलाखतीतील तिच्या उत्तरावरून आणि बोलण्याच्या शैलीवरून मायरा प्रचंड ट्रोल झाली आहे. मायरा तिच्या फ्युचर प्लॅनबद्दल एका मुलाखतीत सांगताना दिसते. तिच्या या उत्तरावरून मायराला अनेकांनी ट्रोल केलं आहे. आता ही आधीसारखी वाटत नाही, हिच्यात खूप ॲटिट्यूड आलाय, हिचं बालपण कुठंतरी हरवल्यासारखं वाटतं, तिच्या आईबाबांना असं वाटत नाही, अशी कमेंट एका नेटकऱ्यांनी केली आहे. पैशासाठी आईवडील लेकराचा निरागसपणा विकतात. ती एखाद्या सोळा सतरा वर्षाच्या मुलीसारखी बोलायला लागली आहे. काय ते वागणं, काय ते बोलणं, थोडी प्रसिद्धी मिळाली आणि गर्व आला हिला. ही मला आधी छान वाटायची, पण रील्सवर वयाला न शोभणारे हावभाव बघू नको वाटतात, अशी दुसऱ्या नेटकऱ्यांनी कमेंट केली आहे. मात्र तुम्हाला मायरा वायकुळ ही बालकलाकार आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.